nagpuraतील विधान भवनाच्या मुख्य गेटच्या बाहेर सोमवारी दिव्यांगांनी निदर्शनं केली. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना मागे धुडकावलं.
काही दिवसांपूर्वी vidharbha दिव्यांग समितीतर्फे दिव्यांगांनी विधान भवनावर मोर्चा काढला होता, ज्यामध्ये त्यांनी शासकीय GRनुसार सुविधा मिळाव्यात अशी मागणी केली होती. दरम्यान सोमवारी त्यांना भेटीची वेळ देण्यात आली, मात्र या बैठकीनंतरही त्यांना केवळ आशाच देण्यात आली. अशा स्थितीत vidharbha अपंग समितीचे आशिष अंधारे यांनी त्यांच्या अन्य दिव्यांग सहकाऱ्यांसह विधान भवनावर निदर्शनं केली. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना मागे धुडकावून लावलं.
आणखी चांगली कारवाई करा, आतमध्ये टाकून चालते. साहेब, जो साहेब, साहेब. तेच मागून राहिलो आम्ही, वेगळं काही मागितलं नाही. लेकिन देऊ नाही राहिले, ते देऊ नाही शकत तुम्ही लोकांना काय मतलब आहे त्याला? मोर्चा हा विड्रॉल केला आणि आम्ही तुमच्या काही ना काही मागण्या पूर्ण करू म्हणून मागितला, ते पण GRच्या अनुसार मागण्या होत्या, आमच्या वैयक्तिक मागण्या नव्हत्या, ज्या GR बनलेल्या आहेत त्याच मागण्या होत्या. परंतु त्यांनी आजचा दिवस दिला होता आम्ही तुमच्या मागण्याचे लेटर देऊ म्हणून, परंतु आज हा लेटर दिला, त्याच्यामध्ये फक्त काहीच नाही दिलेला आहे. लेटरमध्ये फक्त एकही मागण्या पूर्ण नाही, फक्त लेटर अशी दिले का 12-13 तारखेला मीटिंग गावा भेटलो बस, बाकी काहीच नाही, असं नाही.